छान लेयर्स असलेले तरी देखील अजिबात तेलकट न होणारी शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. या शंकरपाळीला छान लेयर्स पदर सुटण्यासाठी ना सुक्या मैद्याची एक खास ट्रिक वापरलेली आहे. यामुळे शंकरपाळीला मस्त असे लेयर्स पडतात आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाही, तेल पित नाही आणि बिस्किटाप्रमाणे मस्त खुसखुशीत तेलात नाही तर तोंडात विरघळणाऱ्या या शंकरपाळी तयार होतात. दिवाळी फराळामध्ये सर्वांच्या घरी शंकरपाळी ही बनवलीच जाते. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता माझ्या पद्धतीने परफेक्ट मेजरमेंटनी अर्धा किलो मैद्यापासून शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर मेजरिंग कपने मोजून घ्यायचा झाला तर अगदी हलक्या हाताने जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे या पद्धतीने मैदा भरून घ्यायचा. इथे मी 1 कप मैदा भरून घेतलेला आहे. तर मैदा गाळायच्या चाळणीने याला चाळून घ्यायचा आहे. तर इथे 1 कप मैदा आपला गाळून झालेला आहे. नंतर हा दुसरा कप मैदा, तर याला सुद्धा चाळून घ्यायचं. नंतर हा तिसरा कप, याला सुद्धा मी चाळून घेतलेला आहे. आणि हा चौथा कप मैदा. अर्धा किलो मैदा मेजरिंग कपने मोजायचा झाला तर अगदी हलक्या हाताने भरलेला 4 कप भरतो, पण तुम्ही जर दाबून भरला तर 3 कपसुद्धा तो भरला जातो. पण अशा वेळेस तुपाचा अंदाज व्यवस्थित येत नाही, त्यासाठी अगदी हलक्या हाताने हा मैदा भरून मोजून घ्यायचा. नंतर इथे मी 4 कप मैद्यासाठी म्हणजेच अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. हे तूप एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता तूप मस्त गरम झालेलं आहे. आता हे गरम गरम तूप आपल्याला जो आपण मैदा काढून घेतलेला आहे त्यामध्ये टाकायचं आहे. तर मैद्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. याला थोडंसं पसरवून घ्यायचं. नंतर यामध्ये कडकडीत गरम करून घेतलेलं तूप टाकायचं. तूप खूप गरम असल्यामुळे हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे सुरुवातीला चमच्याने एकत्र करायचं आणि एकत्र करून झाल्यानंतर हाताने याला छान एकजीव करून घ्यायचं, जसे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना या पद्धतीने. तूप संपूर्ण मैद्याला व्यवस्थित लागायला हवं. तुम्हाला हवं असेल तर दोन्ही हातावरती चोळून सुद्धा तुम्ही संपूर्ण मैद्याला तूप लावून घेऊ शकता. तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने 4 वाटी मैदा मोजून घेऊ शकता आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. मैद्याला तूप चोळून झाल्यानंतर त्याची अशी मूठ बनवून बघायची किंवा लाडू बनवून बघायचा. अशी मूठ किंवा लाडू बनल्यानंतर समजून जायचं की तुपाचं प्रमाण हे परफेक्ट झालेलं आहे आणि संपूर्ण मैद्याला तूप व्यवस्थित चोळल्यासुद्धा गेलेलं आहे. नंतर ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला आहे ना त्याच वाटीने 1 वाटी साखर किंवा 1 कप साखर घ्यायची आहे आणि मिक्सरला याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. साखरेची पावडर बनवत असताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी वेलचीचे दाणेसुद्धा टाकू शकता. इथे साखरेची पावडर तयार झालेली आहे. आता ही सर्व साखरेची पावडर मैद्यामध्ये टाकायची आणि यालासुद्धा छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे 1 कप साखर 4 कप मैद्यासाठी ना अगदी परफेक्ट आहे. यामुळे शंकरपाळी खूप जास्त गोड किंवा खूप जास्त फिकी होत नाहीत, त्यामुळे साखरेचं प्रमाण अजिबात वाढवू नका, हवं तर तुम्ही कमी करू शकता. इथे पिठी साखरसुद्धा मी छान एकत्र करून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवत असताना पिठी साखरेचं सुद्धा पाणी होते, त्यामुळे पाणी अगदी जपून टाकायचं, कारण थोडं देखील पाणी जास्त झालं ना तर हे पीठ खूप जास्त सैलसर तयार होते.
तर इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर भिजवलेलं आहे, पण खूप जास्तसुद्धा कडक भिजवायचं नाही, कारण थोड्या वेळ याला आराम दिल्यानंतर किंवा रेस्टला ठेवल्यानंतर नाही आणखी जास्त घट्ट होते. एक अंदाजे 15 ते 20 मिनिट हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर दुसरीकडे गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर सर्वात कमी आचेवरती तेल गरम करायला ठेवून द्यायचं. इथे मी जवळपास 15 ते 20 मिनिट याला मुरवण्यासाठी ठेवलेलं होतं. 20 मिनिट झाल्यानंतर परत एकदा 1 ते 1.5 मिनिट याला छान मळून घ्यायचं आहे. नंतर एक मोठासा गोळा यामधला घ्यायचा आणि पोळपाटावरती परत एकदा याला थोडंसं मळून घ्यायचं. यामुळे चपाती लाटायला थोडंसं सोपं पडतं. इथे याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर याला तर सुरुवातीला एक जशी चपाती लाटतो ना तसं पातळ याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी याला लाटून घेतलेलं आहे. याला पातळ किंवा थोडंसं जाड ठेवलं तरी काहीच हरकत नाही. शंकरपाळीला भरपूर लेयर्स यावे यासाठी इथे मी यावरती थोडासा सुका मैदा पसरवून घेतलेला आहे. मैदा लावून झाल्यानंतर एका साईडची बाजू व्हिडिओमध्ये दाखवल्या या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. नंतर दुसऱ्याकडची बाजूसुद्धा यावरती ठेवायची आणि यावरती सुद्धा थोडासा मैदा लावून घ्यायचा. नंतर तिसरी बाजू ठेवायची, त्यावरती सुद्धा थोडासा मैदा टाकायचा आणि चौथी बाजूसुद्धा यावरती ठेवून याला छान चौकोन आकार करून घ्यायचा आणि यावरती सुद्धा दोन्ही बाजूने थोडासा मैदा लावून घ्यायचा आणि आपली रेग्युलर शंकरपाळी बनवण्यासाठी जसं आपण लाटून घेतो त्या पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मैदा खूप जास्त लावायचा नाही. जर जास्त प्रमाणात लागला गेला तर शंकरपाळी तळताना त्याचे लेयर्स पूर्ण वेगळे होतात आणि शंकरपाळी आपली हवी तशी होत नाही आणि तेलामध्ये पूर्ण विरघळून सुद्धा जाते. तर इथे मी याची चपाती लाटून घेतलेली आहे आणि थोडीशी जाडच याला ठेवायचं आहे, कारण लेयर्स छान पडण्यासाठी शंकरपाळी जाडच हवी. इथे मी चौकोन आकारामध्ये शंकरपाळीला कापून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर कापण्या किंवा काजू कतलीचा जो आकार असतो ना त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही याला कट करून घेऊ शकता. सो अनुभवातून मला तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की जेवढे जास्त पदर सुटलेली लेयर्स असलेली शंकरपाळी असते ना ती तितकीच जास्त तेलकट म्हणजेच तेल पिलेली असते. त्यामुळे खूप जास्त लेयर्सच्या नादाला लागायचं नाही. आणि इथे मी लेयर्स पाडण्यासाठी सुका मैदा जो वापरलेला आहे तो सुद्धा थोडासा देखील जास्त झाला ना तर या पद्धतीने सुद्धा शंकरपाळे तेलामध्ये विरघळू शकतात किंवा त्याचे पूर्ण लेयर्स वेगवेगळे होऊ शकतात. तर मैदासुद्धा कमीच वापरायचा आहे. तर इथे मी चौकोन आकारामध्ये सर्व शंकरपाळी कापून घेतलेली आहेत आणि याला वेगवेगळं करून घेतलेलं आहे. तुम्ही याची जाळीसुद्धा बघू शकता. तेल आपण सुरुवातीलाच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल तुम्ही बघू शकता छान गरम झालेलं आहे. तर झाऱ्याच्या मदतीने यामध्ये थोड्याशा शंकरपाळ्या आपण तळण्यासाठी सोडूया. तर एका वेळेस खूप जास्तसुद्धा टाकायच्या नाहीत, तर तेलामध्ये जेवढं बसणार तेवढ्याच टाकायच्या आहेत. आणि शंकरपाळी तेलामध्ये टाकताना सुरुवातीला तेल मध्यम ते मोठ्या आचेवरती ना चांगलं गरम असायला हवं. खूप जास्त कडकडीत नाही पण छान गरम असायला हवं. हेच जर कमी तेल गरम असेल ना तर शंकरपाळीला पदर खूप सुटतात, पण तेवढेच त्या तेलकट म्हणजेच भरपूर तेलसुद्धा पितात किंवा एखाद्या वेळेस तेलामध्ये विरघळतातसुद्धा.
त्यामुळे सुरुवातीला तेल बऱ्यापैकी गरम असायला हवं आणि शंकरपाळीला जसा रंग यायला सुरुवात होतो ना, अशा वेळेस गॅस मंद किंवा कमी करून घ्यायचा आणि छान रंग येईपर्यंत याला चमच्याने किंवा झाऱ्याने हलवत राहून शंकरपाळी तळून घ्यायची आहे. इथे मी झाऱ्याने याला एकसारखं ढवळत किंवा हलवत राहून ना शंकरपाळी मस्त तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याला रंग सर्व बाजूने अगदी एकसारखा आलेला आहे आणि पदरसुद्धा छान सुटलेले आहेत. खूप जास्त नाहीत पण बऱ्यापैकी सुटलेले आहेत. मेन म्हणजे हे तेलामध्ये विरघळलेले नाही आहेत आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत. तर इथे काही मी छोट्या छोट्या टिप्स किंवा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर त्या नक्की तुम्ही फॉलो करा. यामुळे शंकरपाळी अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. तर याच पद्धतीने उरलेली सर्व शंकरपाळी मी बनवून घेतलेली आहेत. तर या दिवाळीला घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा.